साहेब, आपल्याला एक विनंती आहे. साहेब, आपल्याला एक विनंती आहे. आपल्या रयत सेवकमध्ये काम करणारा एक कर्मचारी आहे. आवाजावर आवाजावर जरा बाजूला व्हा. पत्रकारांना जरा मदत करा. आपल्या बातम्या तिथं गेल्या नाही तर आपली प्रसिद्धी कशी व्हायची? आपल्याला विनंती आहे साहेब, एक रयत सेवकमध्ये काम करणारा कोळपे म्हणून तरुण आहे, प्रचंड आपल्यावर प्रेम करतो. त्यांनी एक कविता लिहिलेली आहे. उद्या त्याचं प्रकाशन होईल, फक्त आपल्या हस्ते त्याचं उद्घाटन व्हावं त्याची प्रामाणिक इच्छा आहे.
उद्या युट्यूबवरती ती कविता आपल्याला पाहायला मिळेल. तो आमचा रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकणारा आमचा तरुण पवार साहेब आपल्यावरती प्रेम करतो, ती कविता आपल्याला सुपूर्त करतो. एकदा जोरदार टाळी. उद्या आपण सर्वांनी युट्यूबला नक्की पहा. धन्यवाद.
सातारा लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी वाईच्या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी आलेले माझा आणि तुमच्या सर्वांचं दैवत आणि उद्या देशाच्या असलेल्या परिवर्तना नादीचे खरे शिल्पकार आदरणीय पवार साहेब, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीचे प्रमुख पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब पाटील साहेब, श्रीनिवास पाटील साहेब, बालाजी पाटणकर, दीपकजी पवार, शफीक शेख, सारंग पाटील, सुनील माने, सुरेश जाधव, सचिन मोहिते, सचिन मोहिते, संदीप देसाई, सुनील गव्हाणे, वर्षाताई देशपांडे, सर्व राष्ट्रवादीचे अध्यक्ष संजय जगदाळे, सतीश चव्हाण, सर्व व्यासपीठावर असलेले मान्यवर आमचे दिलीप बाबर असतील, प्रसादजी सुर्वे असतील आणि गेले आठ पंधरा दिवस मनापासून पवार साहेबांसाठी काम करणारे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, आजची ही सभा फार ऐतिहासिक सभा आहे. खरं म्हणतं तर साहेब, मी आपला धन्यवाद मानतो की मला आपण उमेदवारी जाहीर केली. खरं वरती जायचा नव्हता असा विषय आम्ही करत होतो, पण साहेब लोकांचा प्रेम काय तुमच्यावरचं आहे, लोकांची आपुलकी काय तुमच्याबद्दलची आहे. ज्यावेळेला उमेदवार म्हणून मी जाहीर झालो, अगदी महाबळेश्वरमध्ये पंधरा वर्षापूर्वी करणारा कार्यकर्ता म्हणून काम केलेला शशिकांत शिंदे असेल, आणि खंडाळ्याच्या कोपऱ्यापर्यंत असलेल्या शशिकांत शिंदेनी माझे सगळे नवीन सवंगडी घेऊन गावागावामध्ये गेलो. पूर्वीचा महाबळेश्वरच्या असलेल्या तापोळ्या खोऱ्यापासून महाबळेश्वर पाचगणीच्या लोकांचं आजही प्रेम पंधरा वर्षानंतर तसंच पाहायला मला मिळालं. आणि ते प्रेम पाहत असताना खंडाळा तालुक्यामध्ये सुद्धा खरं म्हणलं काही अडचणीतून नेते बरोबर नव्हते, सामान्य कार्यकर्त्याची ऊर्जा काय असते, इतका उत्स्फूर्तप्रमाणे सर्व लोकांनी त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. अगदी काल परवापर्यंत छप्पन गावाच्या असलेल्या गावाचा दौरा करत असताना पसरणीच्या युवकांनी सुरू केलेली या ठिकाणची रॅली आणि छप्पन गावातला मिळालेला प्रतिसाद बघितल्यानंतर साहेब मी प्रामाणिकपणाने सांगतो, अनेक जण म्हणतात की वाईचा मतदारसंघच हा उद्याचा खासदार ठरवणार आहे. आज सांगतो, कोणी काही सांगो, परंतु या वाई मतदारसंघामध्ये सर्वात सातारा जिल्ह्यातलं मताधिक्य हे महाविकास आघाडीला या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचा या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. कारण गावागावामध्ये फिरल्यानंतर लोकांचा आत्मविश्वास आणि प्रेम बघितलं आणि अशा प्रकारचं प्रेम पाहिलं. हाय हाय भिलारे साहेबांचं लक्षात आहे. साहेब माथाडी कामगारचा मस्कू बोडके, माने इथं आमचे भाऊ गायकवाड वगैरे आहेत, अनेक माथाडी कामगार आहेत. माथाडी कामगार अण्णासाहेब पाटील साहेबांचा आणि शिवराव पाटील साहेबांचा विचार, तुमचं प्रेम आजही विचारलेला नाही, तो कायम तुमच्यावर अशा प्रकारचा मी त्या ग्वाही देतो. कारण खंडाळ्यामध्ये माथाडी कामगार फार मोठ्या प्रमाणात आहे, वाईमध्ये आहे. खरं म्हणलं तर आजच्या ह्या सभेच्या निमित्ताने इतक्या मोठ्या संख्येने आपण आलेला आहात, अगदी हृदयापासून तुमचा आभार व्यक्त करतो. आणि गावागावामध्ये जाताना लोक जे म्हणत होते त्याला शब्द देताना एवढाच सांगतो की माझ्या नेत्यांनी दाखवलेला विश्वास सार्थ करताना सर्वसामान्याच्या असलेल्या खंडाळ्यातल्या लोकांच्या आणि तरुणांच्या प्रश्नापासून ते पुनर्वसनाच्या प्रश्नापासून, धोमचं पाणी आलं, धोम बलकवडीचं पाणी आलं तरी अनेक गावांना या ठिकाणी पाणी मिळत नाही अशा प्रकारची मागणी होत असताना सुद्धा असवली असेल, कनेरी असेल, लोम असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणच्या असलेल्या गुळूम, विळेंग, साधन या सर्व भागामध्ये लोकांची आजही अपेक्षा आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. मी एवढंच सांगेल, जागच्या जागी बैठका घेऊन तिथल्या तिथे निर्णय घेण्याची क्षमता असलेला कार्यकर्ता म्हणून शशिकांत शिंदे निश्चित तुमच्या या विश्वासाला पात्र होईल, हा विश्वास या ठिकाणी देतो. खरं म्हटलं तर आज सातारा जिल्ह्यामध्ये दोन सभा होत आहेत.
एक कराडला होते आणि एक या वाईमध्ये आपल्या असलेल्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये होते. मी त्याच्यावरच येत होतो. त्या सभेत मी बोलणार नाही साहेब. मला खरं म्हणलं तर सांगावं लागेल, मला समोर उमेदवार भेटल्यामुळे अर्धी निवडणूक माझी सोपी झाली. गावात गेल्यानंतर मी नमस्कार केल्यानंतर लोक म्हणतात, हा उमेदवार रोज भेटेल, हा उमेदवार तुमच्यासाठी शब्द मांडेल, हा उमेदवार तुमच्यासाठी काम करेल. असा विश्वास ज्यावेळा समोरून मतदारच सांगतो तिथेच निकाल लागतो. आणि हे करत असताना मला आठवण आहे, हा जिल्हा चव्हाण साहेबांचा आहे, हा जिल्हा लक्ष्मण तात्यांचा आहे, किसन वीरांचा आणि मदन आप्पांचा सुद्धा आहे. साहेबांना देऊया, महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचंड मताने निवडून आणूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभा झालेली आहे वाईच्या दक्षिण काशीमध्ये. लाखोंच्या जनसमुदायामध्ये आज शरद पवारांनी या ठिकाणी सभेला काय सांगाल? आज हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि याच राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये तुम्ही सभा घेतली, काय सांगाल?
नाही, यामध्ये यामध्ये आज सातारा जिल्ह्यामध्ये दोन सभा होत्या, एक भाजपची होती आणि एक महाविकास आघाडीची होती, महायुतीची होती. त्याची तुलना करणार नाही, परंतु पवार साहेबांचा सातारा जिल्ह्यातला असलेला संबंध काय, आपुलकी काय, ते पाहायला मिळाले. आणि ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक उत्स्फूर्तपणाने आले, हेच खरं प्रेम आहे. आणि मी त्या दिवशी पण म्हणालो होतो, निमित्त आहे, पण लोकांच्या मनामध्ये जे काय या चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये चव्हाण साहेबांच्या पवार साहेबांवर प्रेम आहे ते वाईला सुद्धा पाहायला मिळालं. पाटणची सभा, वाईची सभा, ही सभा तर लोकांनी उचलून घेतलेली आहे. मी आताही म्हणतोय, ही निवडणूक लोकांनी घेतलेली आहे. चार तारखे चार तारखेची सभा सुद्धा पाव नक्कीच ऐतिहासिक होईल. एवढी ऐतिहासिक राज्यातलं निवडणुकीचं चित्र बदलून
साहेब, आजच्या या सभेला मकरंद आबा पाटील सगळे कार्यकर्ते पदाधिकारी पाठिंबा देण्यासाठी हजर राहिले आहेत. प्रत्यक्ष
आबांनी त्यांची भूमिका त्यांच्या पक्षाच्या संदर्भात, परंतु या ठिकाणी असलेल्या लोकांची मानसिकता जी आहे ते काही करून भाजपला मतदान द्यायचं ना अशी आहे, आणि भाजपला मतदान आणि त्या उमेदवाराला द्यायचे ना अशा परिस्थितीत असल्यामुळे सगळे झाडून लोक आलेले आहेत. मी त्या दिवशी पहिलं पाहिलं की साताऱ्यामध्ये अंडर करंट आहे, तो इतका मोठा आहे की त्याचं प्रत्यंतर तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. मतदानाच्या वेळा ह्याच्यापेक्षा जास्त पाहायला मिळतं.
एकंदरीत साताऱ्यात साहेब चार जे महायुतीचे आमदार आहेत आणि दोन महा महाविकास आघाडीचे आमदार आहेत. समोर तुल्यबळ महायुतीतल्या आमदार आहेत, इकडे दोन आहेत. मात्र जनतेतली जी अवस्था परिस्थिती आता सध्या आहे सध्या आहे ती एकदम वेगळी दिसते. नेमकं काय पाठीमागचं कारण आहे याचं?
जनतेच्या मनामध्ये आणि विशेषतः तरुणांच्या मनामध्ये, मी पहिलेही सांगलं, ही निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे, ती नेत्यांच्या हातात नाही आहे. ज्यावेळेला देशामध्ये राज्यामध्ये क्रांती होते त्यावेळेला अशा प्रकारचा उठाव होतो आणि हा उठाव तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला. तो उठाव इतका तीव्र असेल की निवडणुकीच्या दरम्यान त्याचं प्रत्यंतर निश्चितपणाने तुम्हाला दिसेल. आज मला आनंद आहे की तुम्ही माझे उमेदवार खेड्यामध्ये मी असताना बघितलं, कधी नव्हता उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळतोय आणि तो उत्स्फूर्त प्रतिसाद हा जनतेमध्ये या सरकारच्या बद्दलची नाराजगी आणि त्याचबरोबर ज्या असलेल्या बघा तुम्ही व्यासपीठावर सुद्धा नवीन कार्यकर्त्यांची गर्दी प्रचंड होती, तेच आणि त्याप्रमाणे चर्चा ही होत असल्याने त्यामुळे मला वाटतं की लोकांच्या पाठिंब्यावरच महाविकास आघाडी चांगल्या प्रकारे मिळेल.
पवार साहेब म्हणले पवार साहेब म्हणले की मान गादीला आणि मत महाविकास आघाडीला.
नाही, मान घातला आणि मत कष्ट करणार असं ते म्हणाले. माझा त्यांनी मी खरं नेहमी सांगतो, शेवटी ज्यांच्यामुळे आमची ओळख होते, मला माहीत नाही पण काही लोक आता म्हणतात की मी आपण त्यावेळेला तीन चार वेळा निवडून आले त्यावेळेला ते पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमुळेच आले होते. गादीचा मान ठेवला होता, तो आजही ठेवला होता, कालही ठेवला होता. परंतु ज्यावेळेला विचाराची लढाई होते तेव्हा गादीला महत्त्व नसतं, गादीला आदर असतो तो छत्रपतीचा असतो. आज छत्रपतीचा अपमान जर सातत्याने होत असेल, छत्रपतीचं स्मारक झालं नाही, त्या स्मारकाबद्दल कधी गादीच्या वारसदारांनी विचारलं नाही, हे दुःख आहे. आणि म्हणून मी विचाराची लढाई विचाराची असावी असं ते म्हणतात. आमचं म्हणणं आहे की छत्रपतींच्या महाराष्ट्राचा सातत्याने अपमान करणाऱ्या भाजपचा पडाव करणं हाच विषय असतो आणि मला वाटतं त्यांनी सांगितलेलं आहे आणि लोकांच्या मनामध्ये तेच आहे. मान आम्ही ठेवलेला आहे. आज उमेदवार म्हणून उदयनराजे आहेत, कधी त्यांचा वैयक्तिक परे माझा कधी हे वय नाही आहे. उलट आम्ही प्रयत्न करत होतो की त्यांनी इकडून निवडणूक लढवावी, पण आता त्यांनी तो निर्णय घेतला. आता तो निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाचे पडसाद काय उमटतात ते महाराष्ट्र बघतोय.